ताईंनो सर्वांना नमस्कार. बघा, आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणीविषयीचा आहे. ज्या लाडक्या बहिणीचा कुठल्या बहिणींचा हप्ता आता कायमचा बंद होणार आहे आणि त्या महिलांच्या खात्यावरील आतापर्यंत जे पैसे आलेत ते पैसे पूर्णपणे परत हे शासन घेणार आहे. ही पहिली अपडेट. आणि दुसरी अपडेट, महाराष्ट्रामध्ये आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी दोन दोन योजनेचा लाभ घेतलाय. त्या दोन योजना कुठल्या, त्याचा नेमका लाभ घेतलाय कुठला आणि त्यातून ते महिलांचे पैसे कसे वसुलले जातील आणि ते योजना पुढे चालू राहतील का, आपल्याला याच दोन्हीही विषयावरती या व्हिडिओमधून सविस्तर असं बोलायचं आहे. यामध्ये कुठे फेकाफेकी काय नाही, पूर्ण काय आहे ते सगळं लिगल आणि सगळं डॉक्युमेंट्स बोलतोय आपण. बघा, महाराष्ट्रामध्ये सव्वीसशे बावन्न लाडक्या बहिणी ह्या शासकीय कर्मचारी आहेत. आता लाडक्या बहिणीची अट काय होती? लाडक्या बहिणीची अट होती की ही जे काही योजना आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाख आहे त्यापेक्षा कमी आहे, अशा महिलांसाठी एक स्वावलंबी महिला व्हाव्या आणि आपले काही जे गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना इतरत्र कुठे भटक भटकू नये, त्यासाठी महिलांना स्वावलंबी करण्यासाठी ही योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आणली होती. ही योजना यापूर्वी एम पीमध्ये चालू होती आणि महाराष्ट्रामध्ये या धर्तीवरती ही योजना आली. आणि ही त्यामध्येच अट होती की शासकीय नोकर कर नोकरी असलेल्या महिलांना या ठिकाणी फॉर्म भरता येत नव्हतं, पण या ठिकाणी शासकीय महिला नोकर महिलांनी या ठिकाणी फॉर्म भरले आणि आतापर्यंतचे दहा हप्ते त्यांनी उचलले. असे सव्वीसशे बावन्न महिला आहेत. आता अजून सुद्धा बघा यांची चौकशी चालू आहे. अजून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक संस्थेमध्ये किती महिला ह्या शासकीय कर्मचारी महिला आहेत आणि त्यांनी किती लाभ घेतला ह्या सर्वांचा डेटा हा प्रत्येक जिल्हावाईज येणार आहे. पण आतापर्यंत सव्वीसशे बावन्न महिलांचा डेटा आलेला आहे. त्यामध्ये काही संस्था ज्या आहेत त्याची छाननी केलेली आहे, त्यामधून फक्त सव्वीसशे बावन्न महिला आढळल्यात. त्यामध्ये तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये यांच्याकडून वसुली होणार आहे की ज्या महिलांनी दहा हप्ते घेतलेले आहेत त्या सर्वांचे पैसे या ठिकाणी रिटर्न होणार आहेत. आणि प्रत्येक विभागाच्या त्याबाबतचे आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून लवकर सर्व शासकीय विभागांना देण्यात येणार असल्याची माहिती आहे. म्हणजे एकूणच बघा, जे काही आहे ते आता प्रत्येक विभागाला याचं नोटिफिकेशन पाठवून या सर्व महिलावरती कायदेशीर कुठलंही न करता म्हणजे पैसे पूर्ण हे परत घेतले जातील, ती योजना पूर्णपणे बंद होणार आहे. आता विषय होतो बघा, आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी दोन योजनेचा लाभ घेतला आहे. ते दोन योजना कुठल्या बघून घ्या.
त्या दोन योजना आहेत, आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनाचा आर्थिक लाभ उचलल्याचा तपासात आढळून आलंय. म्हणजे यामध्ये संजय गांधीचं वर कुठल्याही योजना बाकीचं नाव नाही, फक्त दोन योजना, एक लाडकी बहीण आणि नमो शेतकरी योजना. त्यामुळे काय म्हणलं बघा, दोन्ही योजनेचा लाभ उचलल्यानं लाडक्या बहिणी बहीण योजनेचे पंधराशे रुपये महिन्याकाठी उचलले. त्याचवेळी केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या प्रत्येकी सहा हजार म्हणजे बारा हजार रुपये घेतले. याचा अर्थ वर्षाकाठी तीस हजार रुपये मिळाले. कोणत्याही सरकारी योजनाद्वारे एकत्रितपणे अठरा हजार रुपये दिले जातील. म्हणजे कुठल्याही योजनेमधून या महिलांना फक्त अठरा हजार मिळणार आहेत. मग तुमची लाडकी बहीण आणि ते योजना कुठलीही बंद न करता तुम्हाला फक्त तुमच्या अकाउंटला फक्त वर्षाला अठरा हजार रुपयेच येतील. म्हणजे बारा हजार रुपये तुम्हाला येतील ते नमो शेतकरीचे आणि तुम्हाला सहा हजार रुपये येतील लाडक्या बहिणी योजनेचे. म्हणजे एकूणच ती योजना आणि ही योजना, दोन योजना हे एकत्रित म्हणून तुम्हाला महिन्या वर्षाला अठरा हजारच येतील. आता एवढं महत्त्वाची अशी होती अपडेट. आणि त्यानंतर अजून सहा लाख महिला कर्मचारी जे महाराष्ट्रामध्ये आहेत त्या सर्व महिलांची पडताळणी ही लवकर होणार आहे. त्या महिलांनी लाभ घेतलाय का याची पण चौकशी होईल आणि लाभ घेतला असेल तर अशा सगळ्या महिलांचे जे काही पैसे आहेत ते पैसे परत घेतले जाणार आहेत. ही महत्त्वाची अशी एक अपडेट होते. आणि आपण हा व्हिडिओ आणणार आहे तो व्हिडिओ आहे एक एक जूनपासून प्रत्येक कुटुंबाला ज्या मुला लोकांना रेशन भेटते त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अशी योजना ही एक तारखेपासून होणार आहे. त्या योजनेमध्ये तुम्हाला किती पैसे मिळणार, काय मिळणार, काय आपण ते सायंकाळी पाहून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार.